आणि मान्यवरांचं आगमन या ठिकाणी मान्यवरांना विनंती केंद्राचे आर्य सोलणे सर सन्मान्य भाऊसाहेब पाटील चहाणे आय सन्मान्य सूर्यकांत पाटील सन्मान्य कमल किशोर जोगदंडे पत्रकार शिंदे उपसरपंच सन्मान्य चव्हाण साहेब तलाठी सन्मान्य माधू पाटील चहाणे

सुरणकर साहेब पत्रकार यांचा आदर आदरात करण्यासाठी मी दिले वाक्यकर सरांना विनंती करतो ठिकाणी आपल्या लेखणीतून दाखवून साहेब आदर माधव भाटी साळे यांचं स्वागत करण्यासाठी मी दिलीप भाऊ साळवे यांना विनंती करतो की त्यांनी माधव उपस्थितीमध्ये सन्मान्य श्री विषाण जाधव साहेब जिल्हा परिषद व जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा कुंभारीचे पदवीधर शिक्षक सन्मान्य समोर यावं आदर आदरात करण्यासाठी मी समोर यायचं आहे त्यांचं आधारात करण्यासाठी

मधुकर पाटील यांचा आदराचे सामान्य अशोक पाटील साहाने यांचं शब्द सुंदरांनी हार्दिक हार्दिक स्वागत आहे त्यांनी या ठिकाणी अध्यक्षांचा सत्कार करावा करण्यासाठी मी महेंद्र भाऊंना विनंती करतो की त्यांनी करतो हॅलो यानंतर जयभवनगर शाळेचे आदर्श शिक्षक सन्मान्य सर यांचं स्वागत पी आर वनार शेसर करतील अशी मी त्यांना विनंती करतो सामाजिक बांधिकी समोर चालू ठेवली तसाच एक त्यांचा वारसा समोर आपल्याला समाजाबद्दल काहीतरी देणं आहे हे विद्यार्थी हे माध्यम धरून आज या ठिकाणी सन्मान्य साळवे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी बौद्धवासी रंगनाथ सकाराम साळवे साहेब खूप मोठी सेवा करत असताना सामाजिक बांधिलकी सुद्धा ज्यांच्या मनामध्ये नेहमी कायम राहिली यांच्या शैक्षणिक साहित्य आणि पंजाब येथे खरिस्थानी आतंकवादी यांनी सुवर्ण मंदिरावर जेव्हा आणि परिसरावर जेव्हा ताबा मिळवला ताबा मिळवल्यानंतर त्यावेळी या ठिकाणी साळवे साहेब

आपल्या सर्वांच्या वतीनं गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना विनम्राखल मित्रांनो देश स्वातंत्र्यानंतर खरं म्हणजे देशाची शैक्षणिक परिस्थिती देशाची सामाजिक परिस्थिती फार काही चांगली नसताना आणि त्यातल्या त्यात कुंभरेसारख्या एक मागासो अव आव, आवर्सनग्रस्त गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गावामधून एका दलित तरुणाने छोट मोठं शिक्षण घेऊन देश सेवेचा वासर डोक्यात ठेवत कसं कसं गाव सोडून त्यांनी सैन्यात दाखल होण्यासाठी एक फुणघाट बांधली आणि पासष्ट दशकामध्ये त्यांना या गोष्टी यश आलं आणि ते सैन्यात दाखल झाले खरं म्हणजे सैन्यात दाखल होत असताना त्यांच्या मनामध्ये देशसेवेसाठी किंवा लढण्यासाठी प्रत्येक सैन्याचं मनामध्ये असतं परंतु जेव्हा काही युद्ध असेल किंवा संकट देशावर येत असतील त्यावेळेस आपलं शौर्य पराक्रम आणि हे दाखवण्यासाठी फार कमी सैन्यांची चिंता ही असतील परंतु आमचे रामनाथ बाबा यांनी जेलपुरुष यात्रा युद्धामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शेत्र सैन्याशी दोन हात पळून जीवाची बाजी लावली आणि खरं म्हणजे ते काय म्हणतात आपण फार मोठ्या प्रमाणावर जखमी झाले त्याची किंमत त्यांना चुकावी लागली आत्ता सांगत असता त्यांनी सांगितलं की अमृतसरचं जी बिस्तरा कारवाई झाली होती ती स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी खरं म्हणजे त्या रोज इंद्रानाच्या हत्येनंतर फार मोठी आराधता मारली आणि काही करून देशद्रोही कारवाई अमृतसर मधल्या अमृतसर हे जे होतं तिथले जे सुवर्ण मंदिर होतं शिखांचं पवित्र स्थान तिथून मोठ्या प्रमाणात केलं जायचं आणि याचा बिमोड करण्यासाठी नावाची कारवाई केली योगायोगांना तिथं सुद्धा आपले जे सैनिक आहे रंगनाथजी साळवे साहेब यांनी तिथं सुद्धा आपला पराक्रम दाखवला खरं म्हणजे साळवे परिवारांना अत्यंत चांगला असा कार्यक्रम ठेवलेला आहे मला असं वाटतंय चौथी वर्ष असून मी प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम हजर राहतो खरं म्हणजे हा कार्यक्रम मी तुला ठेवता त्याला थोडं व्यापक देऊन गावामध्ये दे ठेवला पाहिजे या कार्यक्रमाचा खरा उद्देश असा आहे त्यानंतर विनमराव आजोबा दिलं जाईल परंतु त्यांची जे कार्याचा गौरव आहे त्या कार्याच्या गौरवातून जी प्रेरणा आहे नवीन ईद पिढीला ती कळाली पाहिजे त्या दे माध्यमातून देशप्रेरणेची देश भावना विद्यार्थ्यांमध्ये जागी झाली पाहिजे आणि या देशातून रांगनाथ बापल्या भावासारखे या गावातून मोठमोठ्याने सैन्य दलामध्ये किंवा सैन्यामध्ये भरती झाली पाहिजे अशा प्रकारची प्रेरणा रंगाबावापासून मिळाली हा कार्यक्रम ठेवण्याचा खरा उद्देश आहे मित्रांनो अशा प्रकारचा कार्यक्रम पुढील काळामध्ये आपण गावात ठेवून सर्वसह करून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घ्या पिढीला आणि गौरेची व सैनिक सैन्यामध्ये जाऊन आपला पराक्रम दाखवण्याची जी काही प्रेरणा आहे ती पुढील पिढीला मिळाली पाहिजे अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला आपल्या पोलीस स्टेशनचे परंतु खरी आपल्या गावाचे मनापासून त्यांना धन्यवाद देतो धक्धकीच्या लाईन आउट ठेवून एका चांगल्या कार्यक्रमाला हजेरी लावावी त्याबद्दल परिवाराच्या तर्फे गावर्फे आणि ग्रामपंचायत अभिनंदन करतो भाषीय श्री रमना श्रीराम साळे यांच्या पणतिथीच्या कार्यक्रमानंतर फुले आपल्या गोपाले हे आहे भिडे साहेब काणे साहेब चिंचवड असलेले देशप्रफेसर मराठी साहेब त्यानंतर गावातील सरपंच उपसरपंच पत्रकार आणि गावकरी सर्व लोक बंद बघितले या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे विद्यार्थी मित्र आपल्या देशासाठी ज्यांनी लढा दिला आणि स्वातंत्र्या त्या याच्यामध्ये भारत पाकिस्तानमध्ये ज्यांनी सहजे गाजवलं आज आपण फक्त त्या गोष्टी ऐकून होतो पण आज आपल्या कुंभारीचं नाव लौकिक आहे आणि आज, आज आपल्याचं कुंभारी शहरा गावामध्ये आपण त्या ठिकाणी आम्ही लवकर कळतोय आणि तुम्ही राहत आणि आपला जे एक गावकरी त्यांनी शहरे गाजवले त्यांच्या आज आपण पुण्य किती साजरी करतोय त्याचा नक्कीच आपण सर्वांना घर वाचायला पाहिजे आता आज आपले माजी सरपंच त्यांनी जे सांगितलं की त्यांचा कार्यक्रम ते नक्कीच आपण गावाला देतो मला सुद्धा त्यांची कल्पना आवडलेली सरकारी आयमधून जे तरुण वर्ग आहे त्यांना नक्कीच प्रेरणा मिळणार आणि प्रेरणेतून नक्की देशासाठी आपल्या सुद्धा गावातील जे तरुण वर्ग आहे त्या ठिकाणी नक्कीच जाईल माझे सुद्धा विद्यार्थी आहेत तर माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा एक करणारा कार्यक्रम आहे आज काही या ठिकाणी त्यांना वस्तू वाटप करणार आहे त्याबद्दल मी संबंधित साळ्या परिवाराचं मनपूर मनपूर्वक आभार मानतो या ठिकाणी आमचे शाळेत कार्यक्रम घेतला आमच्या विद्यार्थ्यांना सर्व विभागाचे अधिकारी गावकरी या ठिकाणी आले आणि विद्यार्थ्यांना सुद्धा प्रेरणा दिली त्यानंतर मी साळ्याचे आभार मानता संपूर्ण साळवे ज्यांनी आपल्या देशासाठी पुण्यतिथी या पुण्यतिथीच्या निमित्ताने वाटप्रमात साळ्याने ठोला माझे सहकारी आणि इथे काल कोण आला की बाबा ठेवलेला आहे आणि काल माझ्याकडे काल मोठा मोठा झाला तसं बघा बोलला दलित मराठा वाज झाला होता आणि त्या संदर्भात आम्ही ते बिजी होतो तसं सांगितलं की पोलीस कमी असतो दोन असत ते पण आणि आम्ही पण खाकीमध्ये ते बॉर्डर असतात आम्ही सिव्हिल भागात असतो तर लोकांच सामाजिक समाजामध्ये जे वाद असतात ते सोडवण्याचं त्यांना न्याय देण्याचं काम हे पोलीस करत असतात तर शेतकविरुद्ध देशाचं रक्षण करण्यासाठी आपली आर्मी संरक्षण करत असतात आणि अशा वेळी एखाद्या हुतात्म्यांचं आठवण आपले सर्व गावकरी करतात हेच खूप मुलं आपल्या सर्वांचं भाग्य आहे की ती आठवण करून आपण केली पाहिजे आणि जेणेकरून अशी प्रेरणा आपल्या भावी पिढी आपल्या समोर पोहोचलेली आहे ते राष्ट्रासाठी काहीतरी भविष्यात करेल उद्याचं भविष्य आपलं आहे त्यांना प्रेरणा मिळेल आणि त्यांनी म्हटलं की पोलिसांना घाबरतात प्रश्न विचारतो हात वर जाऊन दाखवायचं कि तुम्हाला काय म्हणायचं आहे सांगा हात वर केला म्हणजे लक्षात आलं नाही तर पोलिसांविषयी थोडीशी ब्रिटिश काळापासून पोलिस चालत आलेला आहे आपले भारतीय लोक सुद्धा अधिपत्याखाली आधिपत्याखाली मध्ये करत होते आणि तेव्हा ते पोलिसी आणि आता जी पोलिसांमध्ये खूप फरक पडलेला आहे शासनाचा सुद्धा उपक्रम आहे की आपण बघितलं आहे की आता हंड्रेड डेजचा प्रोग्राम चालू आहे तुम्ही पोलिस भोकरदम बघितलं असं की किती स्वच्छ परिसर आम्ही केला आहे मुद्दे बाळ लोकांना दिला जे सोनं ठेवलेलं होतं त्या फिर्यादीचं ते सोनं आम्ही परत केलेलं आहे रोख रक्कम आम्ही शासनाच्या अकाउंटला जमा केलेली आहे मग टू व्हीलर फोर आम्ही त्या लोकांना बोलवलं कारण जोपर्यंत कोणाला निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांनी सांगितले असते वाहन टू व्हीलर असेल आम्ही त्यांना बोलून ते घेऊन टाकले आणि तुम्हाला सुद्धा आवाहन करतो जसं तुझे नाते मित्र असेल त्यांना निरोप द्या तुझ्या मी द्यायला तयार आहे राखून करतो असंच खूप चांगलं काम पोलीस विभागातर्फे चालवलेलं आहे चांगला म्हणून पोलिस आणि जनता असं एक जे पी एल आपण उद्या आयोजित केलेला आपल्याला आग्रह करतो की आपण शनिवार संध्याकाळी ते रविवारी संध्याकाळपर्यंत आपल्याला ते मॅचेस पाहायला मिळतील हे काय साठ ठेवलं की पोलीस फक्त ऑफिस मध्ये काम करतो का तर नाही पोलिसांच आणि जनता ह्या एका जणांच्या दोन बाजू आहे पोलीस सुद्धा या समाजामधून झालेले आहे माझं शिक्षण सुद्धा असं जिल्हा परिषद शाळेत झालेलं आहे म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला सर्वांना बुद्धिमत्ता सर्वांना सारखी दिलेली आहे फक्त आपण ती कशी वापरतो किती वापरतो त्याच्यावर आपण हुशार आहे की कसं आहे हे कळतं म्हणून तुम्ही मला काही चिंता करू नका इथे इन्स्पेक्टर बसले म्हणजे खूप मोठं मोठं मोठ्या इंग्लिश स्कूल मध्ये शिकले असं काही नाही लक्षात मध्ये की आपण सुद्धा आणि तुम्ही म्हणजे पालक इथे बसलेले आहेत हे सुद्धा आपल्या मुलांना आपल्या पालकांना सांगू शकतात खूप मोठे महागाई इंग्लिश क्लास पण लावायची गरज नाहीये तुम्ही आपल्या सगळ्या शाळेत शिकून आपल्या मुलांना पाहिजे त्या लेवलला पाहिजे त्या सरकारी नोकरीत मी पोस्ट करू शकता खूप असं आहे परंतु आपल्या बऱ्याचशा योजना पण माहीत असतात आणि आपण त्यांना प्रोत्साहन करत नाही बघितलं असता की माणूस किती धावपळीत आपल्याला माझ्याकडे वेळच नाही नाही मला माझ्या वाटत नाही मला हे कितीतरी वाक्य आपल्याकडे कळत माझं म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुमचं काम जे असं तुम्ही त्या घराच्या बाहेर सोडून द्या घरात गेल्यानंतर तुमच्या मुलांना आणि तुमच्या फॅमिलीला भेट द्या पाठींचं कारण तुम्हाला सांगतो ह्या भूपदाचा चार घेतल्यापासून मी बघितलं की दोन हजार चोवीस मध्ये जवळपास पंधरा ते सोळा लहान लहान मुली पळून गेल्या पंचवीस मध्ये पण आपल्याकडे आहे आणि याच काय आहे की आपल्याला वेळ नाही आपण घरात सोडत लक्ष देत नाही जेवढा कॉलेज देत नाही आणि मग आपल्या आणि मुलांमधला जो काही जो संभाषण व्हायला पाहिजे ते तेवढा होत नाही आणि मग त्या गोष्टी कोणा सांगणार की जे मुलं किंवा मुली आहेत त्यांना प्रॉब्लेम आला तुम्हाला नाही सांगत मैत्र मैत्रिणी सांगतात आई आणि वडील म्हणून हे तुमच्याजवळ त्यांनी सांगायला पाहिजे आणि हा कम्युनिकेशन गॅप पडल्यामुळं त्यांना तरी बाहेरची व्यक्ती त्यांना जवळची वाटते आणि त्या वयामध्ये ते दुसऱ्या मुलाजवळ पळून जातात आणि मग तेव्हा पोलिसाजवळ पळत सुरू होतो साहेब आमची मुलगी एक महिना झाली तुम्ही काढलं साहेब दोन महिने झाले ही वस्तुस्थिती आहे आता सुद्धा माझ्याकडे वस्तुस्थिती आहे म्हणून तुम्हाला सर्वांना मी आवाहन करतो की इथून गेल्यानंतर या माझ्या दोन भाषणाच्या निमित्तानंतर एक बदल तुझ्या करायचा आहे की जो काही वेळ आहे तो बरोबर केल्यानंतर बाकी नंतर दुसरे मग इथून घरी गेल्यानंतर तुम्ही तेच करायचं की तुमच्या मिसेस ना असेल तुमच्या आई ना असेल आपल्या मुलींना काही सांगा पैसे लागणार आहे का बिलकुल पण याच्या आपल्या पप्पा गेल्या भाऊ मध्ये बदल झाला त्याचं कौतुक करा मी बरेचसे उदाहरण पाहतो की लग्न झालेल्या बायका इथं त्याचं गरज पडवतो किंवा ते कौतुक झाले ही वस्तुजन कोंडिशनची आणि म्हणून आपण फक्त आपल्या कुटुंबाला वेळ द्या बाकी गोष्टी होत राहील आणि आपल्या मुलांचं कम्पॅरिझन हे दुसऱ्या मुलांसोबत करू नका की खूप त्याला नव्वद टक्के पडले तुला काय पंचे टक्के पडले बिलकुल कम्पॅरिजन करू नका आणि आपण इथं आपण स्वतः आपलं जर जा झाकलं आणि आपण बघितलं आपण कोणत्या स्टेजला आहे तर आपल्याला लक्षात आणि आपण नाही झालो म्हणून आपण अपेक्षा कोणाकडून करतो आपल्या मुलाकडून आणि मुलगा तिथं त्याची गरज नव्हतो म्हणून आपल्या अपेक्षांचं वज आपल्या मुलावर टाकू नका कंपॅरिझन केलं ना मनात पप्पाला काय आहे जास्त बोलत नाही मनात कुठं तर राहत आहे की माझं मी कोणापेक्षा कमी आहे कोणापेक्षा कमी आहे आणि तुम्ही बघितला तर कोटला आय आय टीची तयारी करून मुलं चौतीस मुलं आमच्या वस्तीने सुसाईड केली कारण का आणि इकडचे आपले ह्या जालना संभाजीनगर परभणी ह्या साईडचे मुलं तिकडे आहे ती स्वतः तिकडे गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर ते भयानक वाचलं समोर आलं आपल्याला वाटतं आपण शेतकरी मध्ये वर्गीय आपल्या मुलांना काहीतरी चांगलं शिक्षण घ्यावं तिथे गेल्यानंतर ते पडलं नव्हतं लाख रुपयाचा खर्च होतो आणि त्याच्याकडे अभ्यास झेलत नाही आणि तो मग त्याला एकदा आपल्या आईवाला चेहरा दिसतो आणि तो की माझ्याकडे आईवाला खूप प्रत्येकाला माझ्याकडे सहन होत नाही माझा अभ्यास होत नाही असं सुद्धा गोष्टी करायचं असत्याला सुरुवात सोबत येतो कर्तव्य समोर सांगण्यासोबत आणि मी नितेश आणि माझा संबंध खूप जुना आहे नितेश आम्ही घरी राहत होतो त्याच्या घरी येणं माझं आजून चालू असतं म्हणून ह्या आवर्जून ह्या कार्यक्रमामध्ये हजर झालेलो आहे आणि मी खूप शुभेच्छा देतो नितेश आज मुलगी पण आहे ती तलवारबाजी पण करते तर असं आहे की आ, हा कार्यक्रम हे म्हटल्याप्रमाणे गावात राहायला पाहिजे की जेणेकरून हे प्रमाण करून सगळ्या गावासमोर ठेवता आला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगलं काम करायला चांगली ऊर्जा मिळेल मला इथं बोलवलं बोलवलं ते केलं आणि बोलण्यास दिली त्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय आणि અખેર એ મી